कुणाला दोष न देता स्वतःला, स्वतःच्या नशिबाला दोष देणारी आनंदी आता नाही दिसणार आहे तुम्हाला.
तू त्या सगळ्या बायकांसाठी इन्स्पिरेशन ठरू शकतेस. तू त्या अ, सगळ्या बायकांसाठी एक सक्सेस स्टोरी ठरू शकतेस, टू लुकअप टू. तर अशी छान आता ट्रॅक आमचा सुरू आहे. मला पण असं जेन्युइनली वाटतं की प्रत्येक नवऱ्यानी असं वागावं त्याच्या बायकोशी किंवा प्रत्येक बॉयफ्रेंडनी त्याच्या गर्लफ्रेंडशी असंच वागावं.
एकतर ती एक उत्सुकता आहे की सार्थक आनंदीचं काय होणार आहे, आता तरी बाई एक्सेप्ट कर त्याला नवरा म्हणून.
हम्म. कदाचित जेव्हा आनंदी सर म्हणणं थांबवेल तेव्हा अ, सार्थक आहो म्हणणं थांबवेल.
<laughs>
हॅलो, मी अदिती, इट्स मज्जामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. man dhaga dhaga jodte nava या मालिकेच्या सेटवर आहे आणि तुमची आवडती जोडी माझ्यासोबत आहे, सार्थक आणि आनंदी. कसे आहात?
मी मस्त आहे एकदम.
कमाल.
खूप छान दिसतीयेस आणि या लुकच्या निमित्तानेच आपण भेटलोय. लुक बद्दल काय सांगशील? नवीन लुक आहे.
खूप छान वाटतंय. अ, एक अ, वेगळी आनंदी तुमच्या समोर येते. आधीची जी आनंदी होती ती थोडी, थोडी नाही बरीच वेगळी होती. आताची जी आनंदी आहे तिचा लूक म्हणायला गेलं तर तिचे ड्रेसेस चेंज झाले, तिची हेअरस्टाईल चेंज झाली, तिचा मेकअप चेंज झाला आहे. आणि त्याचबरोबर आता तुम्हाला एक कॉन्फिडंट आनंदी अ, बघायला मिळणार आहे, जी अजूनपर्यंत प्रत्येक गोष्टीत अ, कुठेतरी स्वतःलाच कमी समजायची किंवा अ, कुणाला दोष न देता स्वतःला, स्वतःच्या नशिबाला दोष देणारी आनंदी आता नाही दिसणार आहे तुम्हाला.
हम्म.
येणाऱ्या आव्हानांना किंवा येणाऱ्या संकटांना सामोरं कसं जायचं किंवा ते चॅलेंजेस, आता जे चॅलेंज तिने घेतलंच आहे एक महिन्याचं, ते चॅलेंज पूर्ण कसं करून दाखवायचं आणि त्याच्यासाठी अ, काय काय गोष्टी ती करणार आहे, अशी आनंदी तुम्हाला पाहायला मिळणार आहे.
हा सगळा बदल कोणामुळे झालाय हे बोलून दाखव.
हम्म.
<laughs> मिस्टर सार्थक राजाध्यक्ष.
<laughs>
बरं, तुला हा लुक बघून कसा वाटतो? म्हणजे आता आनंदी आधी वेगळी दिसायची, सीन करताना आधी वेगळी, आता एक वेगळंच रूप समोर आलंय, कसं वाटतंय?
नाही, खूप छान वाटतंय. आणि अ, म्हणजे ते असं असतं बघ की आपण अ, एखाद्या राजाचे कपडे घातले किंवा असे हे कपडे घातले तर आपल्याला पण जरा चांगलं वाटतं. तसं मॅम पण जरा फ्रेश झाल्यात अजून, अ, ती पण तिची पण एनर्जी थोडी बदलली, अजून वाढली आहे असं म्हणून की ती पण आता आनंद, तिलाही आवडलेत कपडे त्याच्यामुळे. आणि अ, मला वाटतं अ, तो जो एक चेंज आहे आता तो मी फक्त कपड्यांच्या बाबतीत नाही आहे, तिच्या अप्रोचच्या बाबतीत पण आहे. जे आधी अ, हार मानलेली होती तिने आयुष्यात की माझ्या आयुष्याची वाट लागलेली आहे, हे असंच असणार आहे, असा तिचा एक अप्रोच होता. आता ती अ, स्वतःसाठी फाईट बॅक करते आहे आनंदी, जो एक फार छान बदल आहे मला वाटतं. आणि अ, म्हणजे मी काय असं म्हणतो की अ, बायका किंवा ज्या ज्यांच्यावर अत्याचार झाले त्या स्त्रियांनी स्वतःसाठी उभं राहिलं पाहिजे आणि अ, म्हणजे इतरांनी करण्यापेक्षा जेव्हा त्या स्वतः उभ्या राहतात, इतरांचा असतोच सपोर्ट, तसा सार्थक सपोर्ट म्हणून आहेच तिला, पण अ, जोपर्यंत तिला स्वतःहून ती फाईट बॅक करायची इच्छा होत नाही आणि तिला स्वतःहून स्वतःचं आयुष्य बदलण्याची इच्छा होत नाही, तोपर्यंत बाहेरनं सार्थक काही करू शकत नाही. जो आता मला वाटतं एक फार महत्त्वाचा चेंज झाला आहे आणि अ, ते इन्स्पिरेशन आहे. आपण कायम अ, हिंदी चित्रपटाबद्दल असा एक आक्षेप घेतो की आपण डॅमसेल इन डिस्ट्रेस दाखवतात कायम की अ, किंवा मुलगी कायम त्रासात आहे, तिच्या आयुष्याची वाट लागली आणि एक हिरो येतो आणि तो तिला वाचवतो, मग हिरो ग्लोरीफाय होतो. असं करत नाही. स्टार प्रवाहाचं पण कौतुक आहे, आपल्या लेखकांचं पण कौतुक आहे की अ, मुलगी स्वतःसाठी स्टँड घेते, ती स्वतःला बाहेर काढते संकटातनं आणि मी सपोर्टिव्ह म्हणजे सपोर्ट म्हणून आहेच, तिला मदत करतोय लागेल ती.
नाही, पण मला एक खरंच सांगावंसं वाटतं, की अ, ज्या डिव्होर्सी मुली आहेत किंवा ज्या या फेजमधून जातात, मी असं नाही म्हणणार की प्रत्येकीला बॅकअपची गरज असते, पण कुठेतरी त्याही अ, खचलेल्या मनस्थितीत असतात आणि अ, त्यांनाही कुठेतरी अ, सार्थकचं जे कॅरेक्टर आहे तशा नवऱ्याचा किंवा तशा पार्टनरचा सपोर्ट असणं फार गरजेचं असतं, जे या सिरियलमध्ये आनंदीच्या आयुष्यात दाखवलं आहे.
हम्म. हम्म.
मला कित्येकदा हे प्रश्न विचारले जायचे, पण अ, खरंच आता ज्या अ, प्रेक्षकांच्या अपेक्षा आहेत त्या तुम्हाला फुलफिल होताना दिसतील, की आता कुठेतरी ती स्टँड घेणार आहे आणि आता कुठेतरी ती अ, बोल बोलणार आहे, जे अजूनपर्यंत ती फक्त ऐकून घेत होती.
हम्म. हम्म. हम्म.
पण ह्याचा अर्थ ती आगाऊ होणार आहे का, तर नाही.
हां, म्हणजे तो रिस्पेक्ट ठेवूनच ती अ, करते.
हां.
आणि ते एक छान वाक्य पण होतं त्या आमच्या सीनमध्ये की अ, तू त्या सगळ्या बायकांसाठी इन्स्पिरेशन ठरू शकतेस, तू त्या अ, सगळ्या बायकांसाठी एक सक्सेस स्टोरी ठरू शकतेस, तू लुकअप टू.
हो.
तर अशी छान आता ट्रॅक आमचा सुरू आहे.
हो.
बरं सार्थक, तुला कमेंट येत असतील ना की असा नवरा हवा?
हो. हो, खरंच अ, येतात. आणि म्हणजे मला पण असं जेन्युइनली वाटतं की प्रत्येक नवऱ्यानी असं वागावं त्याच्या बायकोशी किंवा प्रत्येक बॉयफ्रेंडनी त्याच्या गर्लफ्रेंडशी असंच वागावं, ज्या पद्धतीने सार्थक रिस्पेक्टफुली ट्रीट करतो तिला किंवा अ, एरवी पण जेव्हा काय म्हणू आपण अनवेवरिंग सपोर्ट आहे त्याचा, अ, कायम तिची मदत करतो, कायम तिच्या पाठीशी उभा असतो. तर म्हणजे लोकांना वाटतंच त्या तसं कॅरेक्टर ते हे झालेलं आहे, पण मला पण जेन्युइनली वाटतं की प्रत्येक अ, नवरा, प्रत्येक बॉयफ्रेंड असा वागला तर फार छान होईल.
बरं, आता नवीन लुक आहे, अ, गाणं उखाणा वगैरे नाही सांगणार, पण फिल्मी स्टाईलने तिला कॉम्प्लिमेंट द्यायची.
<laughs>
फिल्मी स्टाईल नाही.
त्या फिल्मी स्टाईलने कॉम्प्लिमेंट.
हम्म.
बरेच डायलॉग आपल्याकडे फेमस आहेत. सो
हो.
अ, खरं तर ना अ, आमचा एक सीन आहे याच्यात, तो परवा जो वरती केला आपण सीन, टेलिकास्ट नाही
झालाय, झालाय. तो आज टेलिकास्ट नाही, त्याचा प्रिकॅप गेलाय आज.
हो का?
हो.
नक्की?
हो, हो, हो.
तर अ, बघा हां.
<chuckles> हो, गेलाय त्याचा प्रिकॅप.
<chuckles> तर तो तो सीन असा आहे की अ, ही घरामध्ये सकाळी सकाळी पूजा करते आणि अ, धूपपात्र जे असतं ते घरभर फिरवते वगैरे आणि सार्थक तिला तशा ह्याच्यात बघतो आणि अ, ते ते खूप बाकी गोष्ट आहे, ते मी नाही सांगत, ती जरा त्या सीनची मजा आहे.
<chuckles> ओके.
पण त्याच्यात एक असं वाक्य होतं की अ, कारण धूर-बीर पसरला आहे तिचा लूक, तर सार्थक तिला म्हणतो की मला असं वाटतं की मी मेलोय, अ, मी मेलोय, मी अ, स्वर्गात आलोय आणि हे धूरबीर आहे सगळा आणि एक स्वर्गातली अप्सरा माझ्यासमोर उभी आहे असं अ, असं वाटतं, असं सार्थक तिला म्हणतो. ती एक छान कॉम्प्लिमेंट आहे मला.
बरं दिव्या, याआधी तू आनंदीला बघायचीस. आनंदीचा लूक आधीचा वेगळा होता, पण ती सगळ्यांच्या मनात होती. पण आत्ताचा नवीन लूक किती प्रेक्षकांना आवडतोय, काय कॉम्प्लिमेंट्स आल्यात, काय सांगशील?
मला खूप छान कॉम्प्लिमेंट्स अ, आल्या आहेत आणि अ, खरंच अ, मी मगाशीही तेच म्हटलं, की प्रेक्षकांना ती खूप अ, उत्सुकता होती. कित्येकदा ना अ, ते भडकायचे सुद्धा. कारण त्याचा रा त्यांचा राग ह्या गोष्टीसाठी होता, की इतकं कुणी सहन करत नाही, इतकं आजच्या जगात नाही आहे कुणी.
हो.
पण खरं बघायला गेलं ना, तर खरंच काही मुली आहेत अगं अशा, ज्या ज्यांना खूप बोलायचं असतं, पण त्यांचं ऐकून घेणारं कोणी नसतं.
हम्म.
आता हि हिच्यासाठी तरी सार्थक आहे, कुठेतरी सार्थकने तिच्यामध्ये ती जिद्द निर्माण केली आहे. पण काही अ, महिलांच्या आयुष्यात असंही कुणीतरी नसतं. सो आता जो हा चेंजओव्हर झाला आहे, मला कालपासून ज्या कॉमेंट्स येत आहेत, की आता अ, एक टर्निंग पॉइंट आहे किंवा आता आम्हाला अ, सीरियल बघायला मजा येणार आहे, कारण आता आनंदी बोलणार आहे किंवा अ, एकतर ती एक उत्सुकता आहे, की सार्थक आनंदीचं काय होणार आहे, आता
येस.
हम्म.
तरी बाई एक्सेप्ट कर त्याला नवरा म्हणून. सो अशा बऱ्याच कॉमेंट्स आहेत आणि सगळ्या पॉझिटिव्ह आहेत त्या. सो मला खूप छान वाटतंय.
सार्थक, कधी लव्ह स्टोरी चालू होईल आणि कधी तू आओ जाओ करणं सोडणार आहेस?
<laughs> अ,
<chuckles> नाही, पण तो जेव्हा एकटा असतो, मी जेव्हा त्याच्या समोर नसते किंवा माझ्याबद्दल तो कुणाशी तरी बोलत असतो, तेव्हा तो अगं-तुगंच करून बोलतो.
तो हां.
हां, बऱ्याचदा. अ, तो एक म्युच्युअल रिस्पेक्ट पण आहे मला वाटतं. अ, कदाचित जेव्हा आनंदी सर म्हणणं थांबवेल तेव्हा अ, सार्थक आहो म्हणणं थांबवेल.
हं. <laughs>
पण ठीक आहे, गोड वाटतं ते पण असं मला वाटतं.
हो, अगदीच गोड वाटतं.
अ, माझी एक ॲक्च्युली मावशी आहे आणि अ, तिचा म्हणजे काका जे आहेत ते मावशीला आहो जाहोच करतात, मावशी पण त्यांना अ, आहो जाहो करते. असो, मी काय सांगतो, हां, तर अ, आत्ता अ, म्हणजे आनंदी आणि सार्थकचं नातं पुढे न जाण्याचं एक मेन कारण हे पण आहे की आनंदी स्वीकारतच नाहीये ते. तर ते, ते पण एक आहे ना कारण त्याच्यात, की तिचं आधीचं जे काय अनुभव आहे त्याच्यामुळे ती घाबरलेली आहे.
हो.
अ, पुन्हा नव्याने रिस्क घ्यायला सुरुवात करायला, कुठल्या नात्यामध्ये इन्व्हेस्ट करायला.
आणि आजच्या एपिसोडमध्ये कदाचित हेही अ, टेलिकास्ट झालं असेल. हो.
झालं?
आजच्याच हो, आजच्याच एपिसोडमध्ये की जिथे आनंदी आली आहे घरामध्ये आणि जिथे ती हे म्हणते की तुम्हाला हे वाटत असेल की मी का हे नातं स्वीकारत नाही, का प्रत्येक वेळेस जेव्हा सार्थक तिला म्हणतो लग्न संसार ही हे शब्द ऐकल्यानंतर का नेहमी तिच्या कपाळावर आठ्या पडतात, का ती चिडचिड करते. पण ह्या सगळ्यात ना मला, मला म्हणजे आनंदीला सार्थकची जास्त काळजी आहे की उद्या मला त्रास झाला तर चालेल, पण तुला काही त्रास व्हायला नको. आणि ऑलरेडी जेव्हा एक लग्न माझं, अ, अयशस्वी ठरलेलं आहे, तर दुसरं पण तसंच झालं, तर मग मी काय, अ, रिॲक्ट करू किंवा ह्या सगळ्यातून मी स्वतःला कसं बाहेर काढू. सो अशा बऱ्याच, अ, गोष्टी आहेत. आणि, अ, जेन्युइनली ज्या बायका ह्या सगळ्या फेजमधून जातात त्यांची मेंटॅलिटी फार, म्हणजे इथे तरी ही सिरियल आहे म्हणून, पण त्या ह्याच्याही पेक्षा वर्स्ट सिच्युएशनमधून जात असतात. सो ही, अ, गोष्ट प्रत्येकाने समजून, समजून घेणं फार गरजेचं आहे.
बरं, जाता जाता प्रेक्षकांना मालिकेविषयी काय सांगाल? काय ट्विस्ट आहे आता मालिकेत?
अ, खरं तर तो तो तर आहेच ट्विस्ट की आता आनंदीनी अ, काय म्हणू रूप पालटलेलं आहे आणि ती काया पालट, हां, काही का असेना, तर अ, तिने काया पालट तिची झालेली आहे आणि ती आता स्ट्रॉंग इंडिपेंडंट झालेली आहे आणि अ, आता तिने स्वीकारलेलं आहे स्वतःला सून म्हणून या घराची आणि ती अ, हे प्रूव्ह करते आहे की ती चांगली सून होऊ शकते.
कायापालट. <laughs>
तर अ, तो खूप मजेदार हे आहे आणि पुन्हा दोघं एकत्र आल्यामुळे कदाचित आनंदी त्यांच्या नात्याला की एक संधी देऊन बघेल. अ, कदाचित सार्थक आणि आनंदीच्या प्रेमाकडे त्यांचा, किंवा सार्थक तर करतोच तिच्यावर प्रेम, ती कदाचित स्वीकारेल, तिला कळेल की अ, अ, सार्थक हां की त तसा नाही आहे, याला आपण एक Risk
प्रेमाची जाणीव होईल. हं. हो. Yes.
नाही, कुठेतरी तिने हे एक्सेप्ट केलंय की सार्थक हा खूप चांगला माणूस आहे, पण हिंमत होत नाहीये तिची.
घेऊ शकतो. हम्म. हम्म. सो कदाचित आता तो हां
सो मे बी होईल असं हळूहळू हळू.
बाकी समजलो. <laughs>
<laughs>
Thank you so much आणि खूप गोड दिसताय तुम्ही दोघं एकत्र आणि लवकरच लव्ह स्टोरी सुरू होणार आहे.
Thank you, thank you,
त्यामुळे thank you so much.
thank you, thank you so much.
Thank you.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.